कामगार एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
हमारी जिंदाबाद, हमारी लड़ाई जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
तो फिर आवाज दो, आवाज दो,
अरे हम ये, अरे हम ये.
आवाज दो. लड़ेंगे, लड़ेंगे.
पास जाके बोलो, पास जाके दो मिनट के लिए रुक जाओ ऐसे.
बंद कर, बंद करो.
आवाज दो, लड़ेंगे, लड़ेंगे, कामगार एकता जिंदाबाद, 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 लड़ेंगे, आवाज दो, आवाज दो, लड़े लड़ेंगे, आवाज दो, आवाज दो, कामगार एकता जिंदाबाद.
कामगारांना किमान वेतनाप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे. कामगारांना जे जबरदस्तीने बारा तासाची त्यांना ड्युटी करायला लावत आहे ती रद्द करून आठ तासाची ड्युटी असावी व बारा तासाची ड्युटी आहे ओव्हर टाइम जो तो ऐच्छिक असावा आणि त्याची डबल ड्युटीचे पैसे त्यांना देण्यात यावे. त्याचबरोबर बोनस आहे, एच आर ए आहे, लिव्ह विथ वेजेस आहे, या सुद्धा मागण्यांची पूर्तता झाली पाहिजे. त्याचबरोबर जे कामाचे दिवस आहे तीसचे तीसही आहे ते रद्द करून सव्वीस दिवसाचं काम असावं, चार दिवसाच्या त्यांना महिन्यातनं म्हणजे साप्ताहिक एक सुट्टी असावी, ही पण आमची त्याच्यामधली एक प्रमुख मागणी आहे. काही लोकांना कॅशमध्ये वेतन दिलं जात आहे ते रद्द करून लोकांना खात्यामध्ये त्यांनी सॅलरी दिली पाहिजे. त्याचबरोबर प्रोव्हिडंट फंड आणि ई एस I सीचा जो एम्प्लॉयरचा शेअर आहे तो सुद्धा एम्प्लॉईच्या खात्यातून कपात होत आहे, तो एम्प्लॉयरने भरला पाहिजे, हे सुद्धा याच्यातली एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर यांना सेफ्टी इक्विपमेंट जो आहे ते सुद्धा दिले पाहिजे. यासारख्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेड कामगार संघटनेच्या माध्यमातून देवडीच्या एस एम डब्ल्यू इस्पात कंपनीच्या विरोधात कालपासून आम्ही बेमुदत या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. आजचा आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. काल कंपनी व्यवस्थापनाने आमच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की आपण आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू ठेवावं व सोमवारी याच्यावरती कामगार अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण तोडगा काढणार आहोत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही शांततेने बसलेलो आहे. पण उद्या जर समजा तोडगा निघाला नाही तर हे आंदोलन आम्ही आणखी तीव्र केल्याशिवाय राहणार नाही.